नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. जरंडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे काम रामभरोसे. वैद्यकीय अधिकाऱ्यांचा रुग्ण व रुग्णांच्या नातेवाईकांसोबत अरेरावीपणा. सदर गंभीर प्रकरणाची जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी घेतली तात्काळ गंभीर दखल. 3 दिवसात खुलासा सादर करण्याची तालुका आरोग्य अधिकारी यांनी बजावली संबंधितांना कारण दाखवा नोटीस. ही बातमी आहे सोयगाव तालुका प्रतिनिधी प्रवीण तायडे यांच्याकडून. सध्या राज्यामध्ये वेगवेगळ्या आजाराने रुग्ण त्रस्त झाले असून त्या रुग्णावर योग्य उपचार होत नसल्यामुळे त्यांना मृत्यूचा सामना करावा लागत असल्याची वेळ त्यांच्यावर येत असल्याचे विदारक चित्र सध्या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील अनेक रुग्णालयामध्ये व शहरी भागातील शासकीय रुग्णालयामध्ये पाहायला मिळत आहे. असाच एक प्रकार सोयगाव तालुक्यातील जरंडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या संदर्भात घडला असून दिनांक 28/1/2025 रोजी रात्रीच्या वेळेला एक वयोवृद्ध महिला उपचार घेण्यासाठी तिचे नातेवाईक तिला घेऊन गेले असता त्या रुग्णालयाला कुलूप लावलेली आढळून आली. रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकाऱ्यांचं एकही कर्मचारी उपस्थित नसल्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकामध्ये एकच खळबळ उडाली. रुग्णाच्या नातेवाईकाने संबंधित आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाखा डुकरे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क केला असता त्यांनी असे सांगितले की त्या ठिकाणी माझे सिस्टर आहे, ते उपचार करतील, अशा प्रकारचे बेजबाबदारपणाचे उत्तर देऊन वेळ काढून नेला. सदरील रुग्णाला जळगाव येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करून सध्या ते तिथे उपचार घेत आहे. काय नेमका प्रकार घडला ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया.
द्या ना, तुम्ही कशाला मध्ये मध्ये थोडं बघू द्या ना.
कसं म्हणजे इथं डॉक्टर तुमची ड्युटी इथं आहे ना?
आमचं घरचं पेशंट.
अरे बाबा दादा, पहिले पेशंटला बघणं आहे का नाही ते सांगा.
हां. हो, बघणं एक नाही म्हणजे ते तर बघा, तुमचं कर्तव्यच आहे ते.
अरे बाबा, आहेत का नाही बघू तर दे ना त्याला, जरा 2 मिनिटं बोलू दे मला सिस्टरला. ठीक आहे.
तुम्ही किती वेळात मिळेल सांग इथं?
तुम्ही सिस्टरला फोन देता का नाही माझ्या? मला माझ्या कर्मचाऱ्याशी बोलणं आहे, ठीक आहे.
बरं.
हां, बोला.
12 वाजले, 12:30 इथं, अजून डॉक्टरचा इथं पत्ता नाही आहे. निवासी असून सगळं असून कोणी काही बघत नाही इथं.
हां.
हां मॅडम, बोला ना.
पेशंट कुठे आहे?
ते पेशंट
आलाय, 2 मिनिटं, इथं बाहेर उचलतो त्यांना, गाडीतूनच काढतोय.
बाहेर बाहेर आहे म्हटलं, गाडीत बाहेर.
कुठून येत आहे, बरोबर. गाडीमध्ये.
त्याच्या पुढेच येईल. किती वेळ लागेल डॉक्टरला? नाही, सिस्टर तर येतीलच हो मॅडम, पण डॉक्टर पाहिजे ना आम्हाला. डॉक्टर काही ते काही डॉक्टर नाही आहे ना. मग इथं निवासी डॉक्टर नाही आहे का इथं? इथं क्वार्टर नाही आहे का? इथं क्वार्टर नाही आहे, चार्ज नाही आहे डॉक्टरकडे इथं. म्हणजे रामभरोसे चालू आहे का दवाखाना?
मी सिस्टरशी बोलतो, बोल.
हां मॅडम.
कट केला वाटतं. येतात नाही घेऊन. हां, डॉक्टर आहे ना निवासी इथं? कुठे आहे मग डॉक्टर? तुम्ही पाठीमागायला पोहता का त्यांना?
हा, बोला बोला, संजय भाऊ बोला. दाखवलं ना भाऊ, गोपकोट नेल त्यांना म्हणजे.
आता त्यांना सांगितलं पॅरालिसिसचा प्रॉब्लेम अटॅक आहे म्हणून.
अरे तुम्ही कसं काय एवढं मोठं दवाखाना
त्यांना स्वतः सांगितलं की
हा,
तुम्ही बाहेर नाही म्हणता?
गोपीला सांगितलं, गावातल्या डॉक्टरला सांगितलं की ते सरकारी दवाखान्यात न्या म्हणे.
पॅरालिसिसचा अटॅक म्हणून सांगितलं त्यांना. मग दवाखान्यात येणार तर कुठे नेणार आहे?
हॅलो.
नाही नाही, चांगले डॉक्टर म्हणजे तुम्ही खर्च उचलता का?
हा,
असं कसं चालेल? डॉक्टर कसं करा आणि संजय भाऊ अशा टायमाला जर मग एवढा मोठा दवाखाना बांधला तर मग कशासाठी हा
यांच्याकडे डॉक्टर आहे ना इथं निवासी, एवढं सगळे निवासी. मग हे कुठे चालू आहे? कोणत्या डॉक्टर दाखवा आहे दवाखाना आहे काय?
कधी करशाल कारवाई एखाद्या चांगले?
कारवाई कधी करता? इथं तोडफोड झाल्यावर कारवाई करता का? फोडून टाकू, जाळ लावून देईल आकाडी, आकाडी लावून देईल मी.
ठीक आहे भाऊ, म्हणजे आम्ही येडे बापा, आम्ही येडे बापा जाऊ तिकडे म्हणजे समजा.
तुम्ही या इथं,
इथे या म्हण तुम्ही.
तुम्ही इथे या, इथे या, त्या डॉक्टरला इथं बोलवा.
पण तुम्ही येऊ शकत नाही की ते तुम्ही असं आमच्यासाठी येऊ शकत नाही. असं आहे नाही, नका पेशंट पाहू, पण तुम्ही बोलू शकता काय
राहू दे, ठेवा ठेवा ठेवा.
ठेवा ठेवा, फोन ठेवा.
ते तुम्ही जे का बोलू शकता ते.
चालेल चालेल, ठीक आहे.
अरे चालतो चालतो चालतो.
ठेव ठेव फोटो आहे आनंद भाऊ, फोन कट कर, कट कर.
ठीक आहे, जाऊ दे संजय भाऊ, जाऊ दे आता. हा, जाऊ दे, जाऊ दे.
कट.